नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले येथील मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील व मराठा समाजातील मागण्यांना यश आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत साखर व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा समाजाचे अध्यक्ष दयासागर मोरे, बाबूजीमाल तालमीचे अध्यक्ष सुभाष मोरे, माजी सभापती दीपक वाडकर, सुभाष चव्हाण, चंद्रकांत जाधव, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष दीपक कुन्नुरे, नगरसेवक दीनानाथ मोरे, नगरसेवक आबी लुगडे, माजी नगरसेवक अप्पासो कदम, संदीप वाळके, गुंडू जाधव, डॉक्टर अतुल भूमकर, गुरु चव्हाण आदी मराठा समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मान्य मराठा आंदोलक आणि मराठा समाजाचा क्रांतीसूर्य माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेले 2 वर्ष या ठिकाणी सातत्याने मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं. ज्या मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या जीवाची बाजी लावून आज खऱ्या अर्थानं आज आमच्या मराठा समाजाला एक चांगलं नेतृत्व आणि न्याय दिला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज आम्हाला बऱ्याच आमच्या 70 वर्षांचा जो बॅकलॉग आहे, जो 70 वर्ष आम्ही मागास होतो, तो आज खऱ्या अर्थानं त्याचा कुठेतरी त्याला वाचा फोडली आणि न्याय मिळवून दिला. त्यासाठी समस्त समाज, आपला मराठा समाज मनोज जरांगे पाटला यांचं कधीही उपकार विसरणार नाही. त्याचबरोबर आज निश्चितपणानं आज आम्हाला राज्य सरकारनं जे काही आमच्या पदरात पाडलेलं आहे त्यात आम्ही पूर्ण समाधानी नाही. जे आम्हाला आज ताटात बसवलं होतं, पंक्तीला बसवलं होतं, पण निश्चित अजून आम्हाला भाकरी आली नाही. आज कुणबी ज्यांचे सर्टिफिकेट मिळालेत यांना आज आरक्षण मिळालं आहे. तेच ज्यांना कुणबी आज नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढचा लढा आमचा कायम राहणार आहे आणि जोपर्यंत पूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा पूर्ण जातीनिशी निश्चितपणानं त्याच ताकदीनं इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही लढणार आहोत आणि निश्चितपणानं पुढच्या काळात आम्ही समस्त सगळ्या समाज मराठा समाजाला सरसकट आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. जय जिजाऊ, जय मराठा, जय जिजाऊ.